Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांचा दसरा गोड. होय, आताच काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar व कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 5,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पुढे मी LIVE प्रूफ दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तब्बल 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2399 कोटी रुपये थेट ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आलेले आहे. अद्याप या ठिकाणी 65 लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि उर्वरित 15 लाख शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. तर आता पुढे पाहूया कशा प्रकारे हे अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, 29 सप्टेंबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 5 हजार रुपये अनुदान जमा होणार होतं, पण काही अडचणीमुळं हे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेलं आहे. होय, मुख्यमंत्रीच्या उपस्थितीमध्ये 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता एकूण खात्यांची संख्या आणि या ठिकाणी लाभार्थी संख्या आणि वितरण निधीसुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली, ते सुद्धा आपण पाहूया. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेत आर्थिक सहाय्य देण्याचा शब्द आम्ही दिला होता. पहिल्या टप्प्यातील राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2399 कोटी ऑनलाईन प्रणालीतून वितरणाचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेजी, माझ्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी करण्यात आला. आजपासून हे वितरण प्रारंभ झाले आहे. मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.